महायुतीच्या विधानसभेतील प्रचंड विजयानंतर मुख्यमंत्री आणि सत्ता स्थापनेचं समीकरण निश्चित करण्याच्या दृष्टीनं महायुतीच्या नेत्यांची काल रात्री उशिरा भाजपा पक्षश्रेष्ठींशी बैठक झाली. नवी दिल्लीत गृहमंत्री आणि भाजपा नेते अमित शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा यांच्यासह भाजपा नेते देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar आणि महायुतीचे वरिष्ठ नेते आणि सहकारी उपस्थित होते. ही पहिलीच बैठक होती आणि अमित शहा तसंच जेपी नड्डा यांच्याशीच उत्तम आणि सकारात्मक चर्चा झाल्याचं शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं. मुंबईत महायुतीची आज आणखी एक बैठक होणार असून या बैठकीत मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतला जाईल. तसंच भाजपच्या विधिमंडळ पक्षनेत्याच्या निवडीनंतर नव्या मुख्यमंत्र्याचं नाव जाहीर होईल असं शिंदे यांनी सांगितलं. जनतेनं जो कौल दिला आहे त्यात आम्ही समाधानी असल्याचा पुनरुच्चार देखील शिंदे यांनी केला. इतर कोणत्याही पदापेक्षा लाडका भाऊ ही पदवी आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे असंही ते म्हणाले.
अतिशय सकारात्मक झाली आणि आता पहिली बैठक झाली, आता पुन्हा उद्या बैठक होईल आणि त्यातून निर्णय होईल महायुतीचा मुख्यमंत्री आणि महायुतीची मंत्रिमंडळ गठीत होईल. आम्ही तिघही होतो, मी होतो, देवेंद्रजी होते, अजितदादा होते. बैठक अतिशय सकारात्मक झालेली आहे. तर ते त्यांचं विधानमंडळाचं नेता निवडीची बैठक होईल ना, त्यानंतर पुढची ते वेगळी चर्चा काही नाही आहे सर. मग सरकार स्थापनेवरच चर्चा झालेली आहे, अशी वेगळी काही चर्चा झाली नाही.
नाही, Ajit Pawar आंनी.
आमच्यामध्ये पूर्णपणे समन्वय आहे, सकारात्मक आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला राज्यातल्या जनतेने जे अतिशय क्लिअर कट मॅन्डेट दिलेले आहे त्यांचा आदर आम्ही करतोय आणि लवकरच सरकार स्थापन करू. ही बैठकीमध्ये अतिशय साधक बाधक चर्चा झाली आणि उद्याही आमची बैठक होईल आणि एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल. मी माझी भूमिका स्पष्ट केली, संपूर्ण महाराष्ट्राने ते बघितली आणि मोदीजी आणि अमित भाईंची माझं फोनवर चर्चा झाली आणि शिवसेना जी आमची वैचारिक एक विचारधारा एक समान असलेले आम्ही दोन्ही पक्ष आहोत, त्यामुळे पदापेक्षा आम्हाला जनतेने दिलेलं जे काही कौल आहे आणि त्याचा आदर करणं हे आमचं काम आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरून या महत्त्वाच्या लढाईमध्ये साथ देत केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपा नेते अमित शहाजी यांनी सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली, प्रेरणा दिल्याचं सांगत फडणवीस यांनी त्यांचे आभार मानले. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या घवघवीत यशाबद्दल अभिनंदन केले. बहुमत मिळाल्यानंतरही राज्यात सत्ता स्थापन करण्यास विलंब झाल्यानं माध्यमांमध्ये महायुतीबाबत उलटसुलट तर्क लढवले जात होते. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे.